नमस्कार. 1960चं दशक मावळता मावळता म्हणजे साधारणपणे 68-69 साली कर्नाटकातल्या मंगलोरजवळच्या बचपे नावाच्या गावातून भास्कर शेट्टी नावाचा 17-18 वर्षाचा एक तरुण मुलगा मुंबईमध्ये दाखल झाला. मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर पोटापाण्याची सोय ही एकमेव गोष्ट शोधत असताना शेट्टी परिवाराने त्यावेळेला मुंबईमध्ये जे आपलं हॉटेलांचं एक साम्राज्य निर्माण केलेलं होतं, जागोजागी साऊथ इंडियन म्हणजे दाक्षिणात्य पदार्थांनी मुंबईवर गारूड पुरेसं केलेलं होतं आणि त्यापैकी एका हॉटेलमध्ये पडेल ते काम करावं लागेल या एका अटीवर या भास्कर शेटने आपलं रोजीरोटी सुरू केली. सुरुवातीला हॉटेलमध्ये सगळ्यात नीच किंवा खालच्या पातळीवरची जी कामं असतात ती भास्कर शेटनी करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये मोरीमध्ये भांडी घासणं, मोठी मोठी पातेली उचलून ठेवणं, अन्न उरलं सुरलं बाहेर नेऊन टाकणं, ही सगळी कामं करता करता हॉटेल या धंद्याची थोडी बहुत किंवा पुरेशी माहिती आमच्या या भास्कर शेटना झाली आणि तोपर्यंत 1975 साल उजाडलेलं होतं. 1975 साली मग थोडीशी हिंमत करून या भास्कर शेटने म्हणजे भास्कर शेट्टी नावाच्या कर्नाटकातून आलेल्या तरुणाने मुंबईमधल्या अनेकानेक ज्या कंपन्या होत्या त्या कंपन्यामध्ये थोडासा शिरकाव करून त्यावेळेला कंपन्यांची स्वतःची जी कॅन्टीन चालत असत म्हणजे छोटीशी अंतर्गत उपहारगृह, त्याच्यामध्ये चंचू प्रवेश केला आणि मग 1, 2, 3 असं करता करता जवळ 7-8 चांगल्या कंपन्यांची कंत्राटं म्हणजे त्यांची कॅन्टीन चालवण्याचं काम आमच्या भास्कर शेट्टीला मिळालं. भास्कर शेट्टी त्या कॅन्टीनमध्ये तसा खुश होता, चार पैसे गाठीला बांधता येत होते, पण त्याचबरोबर त्याचा जो काही व्यवसाय होता त्याला एक वरची सीमा होती, कारण त्या कंपनीमध्ये जी 100, 150, 300, 500 माणसं असतील तेवढेच त्याची ग्राहकांची संख्या होणार होती. आणि मग आपला कॅन्टीनचा अनुभव, सुरुवातीला काढलेले काबाड कष्ट या सगळ्यांचा एक दिवस ताळा बांधून मग या भास्कर शेट्टी नावाच्या मुलाने वयाच्या साधारण 30च्या दरम्यान कल्याण गाठलं आणि कल्याणमध्ये त्यावेळेला स्वतःच्या हिमतीवर चालू असलेलं एक हॉटेल स्वतः चालवायला घेतलं.
या भास्कर शेट्टीचा स्वभाव अतिशय नम्र, लाघवी आणि बोलणं अतिशय गोड होतं. त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंनी जी चळवळ उभारून दिलेली होती त्याच्यामध्ये उठाव लुंगी बजाव पुंगी म्हणजे दाक्षिणात्यांच्या विरुद्ध एक मोठं आंदोलन शिवसेना नावाच्या पक्षाने काढलेलं होतं. पण त्याच वेळेला शेट्टी नावाचा जो परिवार आहे त्याने मात्र मराठी अस्खलित बोलायला सुरुवात केली आणि मग निदान त्यांच्यापुरता तरी दाक्षिणात्य आणि महाराष्ट्रीयन हा वाद सामोपचाराने मिटलेला होता. भास्कर शेट्टीने सुद्धा चांगलं मराठी बोलायला शिकून घेतलं. तुमच्याशी संवाद साधताना तुम्हाला योग्य तो मान द्यायचा, तुमच्या छोट्या मोठ्या ज्या चुका असतील त्या पोटामध्ये घालायच्या आणि एकदा आपल्याकडे पायऱ्या चढून आलेलं गिऱ्हाईक काहीही करून परत जाता कामा नये आणि त्याच्यानंतर त्या माणसाच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या अन्नाबद्दल, आपण केलेल्या स्वच्छता आणि टापटीप या सगळ्या गोष्टींबद्दल एक कायम प्रतिमा उभी राहिली पाहिजे. इतकी मेहनत या भास्कर शेट्टींनी कल्याणमध्ये आल्यानंतर सुरुवातीच्या काही वर्षामध्ये केली. त्याच्यानंतर चालवायला घेतलेलं हॉटेल हळूहळू चांगलं चालायला लागलं आणि मग भास्कर शेट्टींनी पुढची उडी मारली आणि कल्याणमध्ये एक चांगली जागा बघून स्वतःचं हॉटेल थाटायचा विचार केला आणि पुढच्या 6-8 महिन्यामध्ये स्वतःचं जयदेव नावाचं हॉटेल कल्याणमध्ये सुरू केलं. दुसऱ्याचं हॉटेल चालवताना त्या भास्कर शेटना जी काही बंधनं होती ती बंधनं आता पूर्णपणे गळून पडलेली होती. स्वच्छता, टापटीप, फर्निचरची रखरखाव, आल्या गेल्याचं चांगलं स्वागत आणि अन्नपूर्णेनी खरोखर आशीर्वाद दिल्यामुळे या जयदेव हॉटेलातून मिळणाऱ्या सगळ्या पदार्थांना असलेली अतिशय चांगली अशी चव याच्या जोरावर हे जयदेव नावाचं हॉटेल चांगल्या पद्धतीने सुरू झालं. त्याच्यामधून पहिल्यापेक्षा अधिक पैसा या भास्कर शेट्टी नावाच्या कर्नाटकातून आलेल्या मुलाला मिळाला. तोपर्यंत या भास्करने वयाची 40शी गाठलेली होती. सामाजिक काम असो, धार्मिक काम असो, अडल्या नडल्याला मदत करण्याचं काम असो, या सगळ्यासाठी भास्कर शेठ किंवा भास्कर शेट्टी हा कल्याणमधल्या अनेक संस्थांचा, अनेक देवळांचा एक भक्कम असा आधारस्तंभ होता. आपण करतोय म्हणजे काही उपकार करत नाही हो, तर देवाने आपल्याला रुपया दिलेला आहे त्यापैकी आपण चारच आणे खर्च करतोय अशी निखालस भावना या भास्कर शेट्टींची कुठच्याही प्रकारची मदत किंवा दानधर्म करताना असे. असं सगळं व्यवस्थित चालू असताना सकाळी 6-7 वाजल्यापासून ते रात्री 1 वाजेपर्यंत या जयदेव हॉटेलमध्ये येणाऱ्या गिऱ्हाईकांना खीळ काही बसत नसे आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही विशिष्ट प्रकारची गिऱ्हाईकं विशिष्ट वेळेला येतात हे भास्कर शेटनी ताडलेलं होतं. सकाळी जे चाकरमानी कल्याणातून उठून लोकल गाड्या पकडून मुंबईला जात असत ते सकाळचा नाश्ता किंवा आपलं कुटुंब म्हणजे बायको माहेरी गेल्यानंतर त्यांना जे काही लागत असे त्या सगळ्या गरजा या जयदेव नावाच्या हॉटेलमधनं भागवत असत. 10-10:30 वाजले की या जयदेवच्या बाजूला, जयदेव हॉटेलच्या बाजूला जी त्यावेळेला सरकारी कार्यालय होती त्या सरकारी कार्यालयामध्ये असणारा कर्मचारी वर्ग आणि नंतर त्याच्या पाठोपाठ त्या कार्यालयामध्ये येणारे लोक हे भास्कर शेट्टीच्या जयदेव हॉटेलचं एक तमाम किंवा पक्कं गिऱ्हाईक होतं. जरा संध्याकाळ कळायला लागली की मग येणारे चाकरमानी काही वेळेला आपल्याला काहीतरी पोटात ढकलणं गरजेचं आहे असं म्हणून जयदेव हॉटेलकडे आपली पावलं वळवत आणि पुन्हा एकदा 7:30-8 वाजेपर्यंत हे जयदेव हॉटेल गर्दीने फुललेलं असे. 7:30-8 वाजून गेल्यानंतर मग घरी पोचलेले लोक आज जेवायला बाहेर जाऊया अशा काही विचार करून आपल्या कुटुंबाला घेऊन पुन्हा घराच्या बाहेर पडत आणि त्यावेळेला घराच्या बाहेर पडल्यानंतर जेवायला जाण्यासाठी त्यांच्या डोक्यामध्ये एकच हॉटेल होतं आणि ते म्हणजे भास्कर शेट्टीचं जयदेव हॉटेल. जयदेव हॉटेलमध्ये जेवणाच्या या पंक्ती मग संध्याकाळी सुरू झाल्या की रात्री 10-10:30पर्यंत चालत असत. असा सगळं हे व्यवस्थित चालत असताना मला वाटतं 1994-95च्या दरम्यान सुरुवातीला काही कार्यक्रमामध्ये माझी आणि या भास्कर शेठची ओळख झाली आणि मग एक दिवस मी माझ्या कुटुंबाला घेऊन भास्कर शेठच्या हॉटेलमध्ये आज जेवायला जाऊया असा विचार करून संध्याकाळी 7:30-8च्या सुमारास या जयदेव हॉटेलच्या पायऱ्या चढून आतमध्ये गेलो. मी, माझी पत्नी, मुलगा आणि आमची धाकटी एक मेहुणी असा आमचा 4 जणांचा तो संच टेबल खुर्चीवर जाऊन बसला. आम्ही आमची ऑर्डर दिल्यावर मग पटकन दारातून येणारे हे भास्कर शेट्टी मला दिसले. आमच्या दोघांची नजरानजर झाल्यानंतर हातातली सगळी कामं बाजूला ठेवून ते एक खुर्ची पकडून आमच्या शेजारी येऊन बसले आणि मग, साहेब तुम्ही काय मागवलंय असं मला खणखणीत आवाजामध्ये विचारलं. मी त्यांना सांगितलं की बाबा आज आम्ही जेवायला म्हणून आलेलो आहोत, म्हणून हे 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 मागवलेलं आहे. मग भास्कर शेटने त्या ऑर्डर घेणाऱ्या वेटरला कम त्यांचा जो मॅनेजर होता त्याला बोलावलं. आम्ही दिलेली सगळी ऑर्डर कॅन्सल करून टाकली आणि मला म्हणाले, साहेब मी सांगतो ते आज तुम्ही जेवून बघा.
त्यांच्यापुढे बोलण्याची काही माझी प्राज्ञा किंवा इच्छाही नव्हती आणि म्हणून आमचा सगळा मेनू बाजूला ठेवून भास्कर शेठने स्वतः जे सिलेक्शन केलं होतं ते सगळे पदार्थ एका पाठोपाठ एक टेबलावर यायला लागले. भास्कर शेठ दरम्यानच्या काळामध्ये आमच्याशी इतर अनेक गप्पा मारत होते. राजकारण, समाजकारण, गावाला घेतलेली जमीन, नवीन बांधायचं घर, हे सगळे आपले प्रपंच आणि या प्रपंचातल्या अनेकानेक गोष्टी आमच्या समोर हे भास्कर शेठ आम्ही जेवत असताना खुल्या दिलाने सांगत होते. त्याच वेळेला साधारण 9 वाजायच्या सुमारास या भास्कर शेठच्या पत्नी शारदा भाभी काहीतरी सगळी खरेदी करून सहज भेटायला म्हणून या जयदेव हॉटेलमध्ये आल्या. त्यांनी भास्कर शेठना आमच्या शेजारी बसलेलं बघितलं आणि मग तुरू तुरू चालत चालत आमच्या शेजारी येऊन दुसरी खुर्ची पकडून ते आमच्या शारदा भाभी आमच्या ग्रुपमध्ये सामील झाल्या. शारदा भाभींची आणि आमची तोंड ओळख होती, भास्कर शेठची थोडीशी घसट होती, पण आत्ता तोंड ओळख झालेली आहे, हे गिऱ्हाईक म्हणून आपल्याकडे आलेले आहेत, भास्कर शेठ आणि यांचं काहीतरी चाललेलं आहे, तेव्हा आपण अडथळा बनू नये असा विचार अजिबात न करता शारदा भाभी आमच्या सगळ्यांच्या त्या गप्पामध्ये सामील झाल्या. आणि मग माझ्या पत्नीने जेव्हा सांगितलं की आज आम्ही ठरवलं आणि खास जेवायला म्हणून या जय गुरुदेव म्हणून तुमच्या हॉटेलमध्ये आलो, आम्ही जेवायला म्हणून जय गुरुदेवमध्ये आलो आहोत असं माझ्या पत्नीने सांगितल्याबरोबर शारदा भाभी खो खो हसायला लागल्या आणि म्हणाल्या, या भास्करला काय जेवण बनवता येत नाही. जो माणूस गेली अनेक वर्ष उभ्या कल्याणला वर्षाचे 365 दिवस जेवायला वाढत होता, त्या भास्कर शेठला त्यांच्या पत्नी शारदा भाभी तोंडावर आमच्या समोर सांगत होत्या की या भास्करला काही जेवण बनवता येत नाही. त्यांचं सगळं ऐकून आम्ही थोडेसे चपापल्यासारखे झाले आणि मग हसत हसत त्या पुढे म्हणाल्या, तुम्हाला खरं चांगलं जेवण पाहिजे असेल ना तर एकदा माझ्या घरी या, मग मी तुम्हाला कसं जेवण वाढते ते बघा. भास्कर शेठची यावरची प्रतिक्रिया खळाळून हास्य एवढीच होती. दिवस जात होते. भास्कर शेठचा मुलगा श्रीकांत करता सवरता होत होता. भास्कर शेठचं सगळं रक्त, त्याची अदब या श्रीकांतमध्ये खळखळून किंवा सळसळून वाहत होती. या श्रीकांतने केटरिंगमध्ये पदवी प्राप्त केली आणि मग आपल्या वडिलांचा व्यवसाय आता तो बघायला लागणार या स्थितीपर्यंत येऊन पोहोचला.
श्रीकांतच्या मनामध्ये थोडंसं वारं वेगळं होतं आणि दरम्यानच्या काळामध्ये कल्याणमधली लोकवस्ती, तिच्या आवडीनिवडी या सगळ्या गोष्टी काळाप्रमाणे बदलत होत्या. आणि मग श्रीकांतनी ठरवलं की आता या जयदेव हॉटेलबरोबर आपण दुसरं एक हॉटेल काढूया. श्रीकांतचं एकंदर वागणं, त्याची शालीनता आणि व्यवसायामध्ये असलेली निष्ठा तोपर्यंत भास्कर शेठ म्हणजे त्याच्या वडिलांच्या निदर्शनास आलेली होती आणि त्यामुळे श्रीकांतनी आता नवीन हॉटेल काढायचं ठरवलंय. हा काळाच्या प्रमाणे जाणारा गुण आहे आणि म्हणून भास्कर शेठने तिथल्या तिथे त्या गोष्टीला पाठिंबा देऊन टाकला. मग भास्कर शेठ आणि श्रीकांत या जोडगोळीने म्हणजे वडील आणि मुलाने कल्याणमध्ये विस्तारत जाणाऱ्या भागामध्ये चांगली मोक्याची जागा बघितली आणि तिथे आपल्या जयदेव या जुन्या हॉटेलचं एक्सटेन्शन किंवा नवीन रूप म्हणून जयदेव एनेक्सची स्थापना करून टाकली. जुन्या जयदेवपेक्षा नवीन जयदेव सर्वार्थाने अद्ययावत होतं. तिथलं फर्निचर वेगळं होतं, इंटिरियर वेगळं होतं आणि चव फक्त जुन्या जयदेवची आणि नव्या जयदेवची एकच होती. कल्याणकरांना आणि कल्याणकरांच्या पुढे असणाऱ्या त्यांच्या वयात येऊ पाहणाऱ्या मुलांसाठी हे जयदेव एनेक्स ही एक मोठी अलिबाबाची गुहा होती. कारण जुन्या जयदेवमध्ये सगळे जे पदार्थ होते ते जुन्या पिढीला आवडणारे होते आणि जयदेव एनेक्समध्ये नवीन पिढीला आवडणारे किंवा त्यांना खावेसे वाटणाऱ्या नवीन पदार्थांची रेलचेल होती. आणि त्यामुळे श्रीकांतनी जबाबदारी घेऊन थाटलेल्या जयदेव एनेक्सला तसाच थोड्या अवधीमध्ये लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळायला लागला. मगाशी सांगितल्याप्रमाणे भास्कर शेठची वृत्ती आणि सगळेच्या सगळे गुण त्यांच्या मुलामध्ये म्हणजे श्रीकांतमध्ये उतरलेले होते. अतिशय नम्र बोलणं, शालीन वागणं, आल्या गेल्याची चौकशी करणं आणि कुठच्याही बाबतीमध्ये आपल्या रागाचा पारा चढू न देणं हे गुण आपल्या वडिलांकडून सही सही श्रीकांतने उचललेले होते. थोडे दिवस भास्कर शेठ या नव्या हॉटेलमध्ये आपली देखरेख करत होते, पण वर्ष दीड वर्ष झाल्यानंतर आपला मुलगा श्रीकांत आता हे व्यवस्थित सांभाळतो आहे अशी खात्री पटल्यावर मग भास्कर शेठनी या नवीन हॉटेलामध्ये देखरेख ठेवणं किंवा रोजच्या रोज जाणं कमी कमी करत आणलं. भास्कर शेठबरोबर कुठेतरी प्रवासाला जाताना ज्या गप्पा होत असत त्याच्यामध्ये भास्कर शेठची आपल्या धंदा या गोष्टीबद्दल किती निष्ठा होती ते आम्हाला वेळोवेळी प्रत्ययात आलं होतं. कधीतरी एकदा असंच त्यांच्याबरोबर प्रवासाला गेलेलं असताना भास्कर शेठनी आपलं धंद्याचं साधं सरळ गणित सांगितलं की साहेब, एखादा माणूस माझ्याकडे येऊन एक सिंगल चहा जरी त्याने प्यायला तरी जाताना तो मला 4 आणे देऊन जातो. त्यामुळे मोठ्या मोठ्या लोकांच्या मागे लागायचं, त्यांच्या भोवती भोवती करायचं असं मी कधी करत नाही. माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाचं तेवढंच स्वागत किंवा तेवढीच त्याला सेवा देता आली पाहिजे हे मी कसोशीने ध्यानात ठेवलेलं आहे. श्रीकांतचा सुद्धा सगळा वेळ आल्या गेलेल्याची देखरेख करण्यामध्ये, करडी नजर ठेवण्यामध्ये आणि आपल्या हॉटेलमध्ये कोणाचीही कोणत्याही प्रकारची कुचंबणा होऊ नये, त्या सगळ्यांना त्यांना स्वादिष्ट वाटेल असं अन्न पुरवण्यामध्ये जात होतं. असंच एकदा या हॉटेलमध्ये रात्रीचे 11 वाजायला 5 मिनिटं असताना दोन तरुण एका कोपऱ्यामध्ये येऊन टेबल पकडून बसले. सर्वसाधारणपणे 11 वाजल्यानंतर हळूहळू व्यवसायाची गती कमी होते आणि 11च्या नंतर नवीन गिराईकं काही येत नाहीत हे हॉटेलमधल्या मॅनेजरना, वेटरना आणि श्रीकांतलाही माहीत होतं. तरी पण हे दोन तरुण येऊन बसले आहेत. ग्राहक हा राजा आहे, हे ज्या लोकांना मागतील ते पदार्थ देणं आपलं कर्तव्य आहे, ही सगळी जाणीव या श्रीकांत आणि भास्कर शेठने आपल्या नोकर वर्गामध्ये सुद्धा रुजवलेली होती. त्यामुळे 11ला अगदी 5 मिनिटं बाकी असताना येऊन बसलेल्या या दोन तरुणांकडे तेवढ्याच उत्साहाने तिथला वेटर धावत गेला आणि त्यांना सांगितलं की बाबा, आता हॉटेल बंद व्हायची वेळ आलेली आहे, त्यामुळे तुमची ऑर्डर जी काही असेल ती एकदाच द्या आणि हॉटेलच्या भाषेमध्ये म्हणजे ही लास्ट ऑर्डर आहे. त्यावर त्या दोन तरुणांनी सांगितलं की अरे अभी अभी तो हम लोग आए हैं, थोडा फुर्सत से बैठने तो दो. त्यावर त्या वेटरने पुन्हा नम्र भाषेत सांगितलं की बाबा, तुम्ही स्वस्थपणे बसा, पण ऑर्डर दिलीत तर आतल्या कुकला ती बनवायला वेळ लागणार आहे आणि तुमची ऑर्डर पुरी होईपर्यंत त्याला घरी जाता येणार नाही आहे, म्हणून तुमची ऑर्डर लवकर द्या. त्यावर ते तरुण थोडासा त्रागा करायला लागले. कोपऱ्यामध्ये उभ्या असलेल्या श्रीकांतला ही गोष्ट दिसली आणि श्रीकांत अतिथी देवो भव किंवा ग्राहक हा राजा आहे या भावनेने त्या दोघांकडे गेलं.
ऑर्डरबद्दल थोडीशी झकाझकी करणाऱ्या आपल्या वेटरला त्याने बाजूला सारलं आणि हात जोडून समोर बसलेल्या त्या तरुणानं म्हणाला, बोलो साहब क्या बात है. त्यावर मग त्या तरुणाने सांगितलं की आम्ही दोघे पुढे आलेलो आहोत आणि अजून आमचे 7-8 मित्र पाठोपाठ येत आहेत, तेव्हा एकदा ते आले की आम्ही सगळ्यांची ऑर्डर देतो. श्रीकांतने त्याला होकार दिला आणि सहज विचारलं की बाबा किती वेळामध्ये तुमचे हे सगळे बाकीचे लोक येणार आहेत? त्यावर त्या तरुणाने सांगितलं की जास्तीत जास्त 10 मिनिटं. श्रीकांतने सुहास्य वदनाने ते सगळं ऐकून घेतलं आणि वेटरला बाजूला जाऊन थोड्याशा कानपिचक्या दिल्या की हा गिऱ्हाईक आलेला आहे, ग्राहक म्हणजे राजा आहे, तेव्हा हे लोक येऊन ऑर्डर त्यांची घेईपर्यंत तू शांत उभा राहा. श्रीकांत दुसऱ्या एका कामाला गेलं. घड्याळाचा काटा पुढे सरकत होता. रात्रीचे 11:15 वाजून गेले, 11:30 वाजून गेले आणि जवळजवळ काटा जेव्हा रात्रीचे 11:45 वाजले असं दाखवायला लागला तेव्हा थोडासा विचलित झालेला श्रीकांत परत तिथे आला आणि त्याने विचारलं की बाबा तुमचे मागून येणारे जे 5-7 लोक होते ते तुम्ही म्हणाला 10 मिनिटात येतील, पण आता जवळजवळ अर्धा पाऊण तास होऊन गेला, पण ते काही आलेले नाही. त्यावर त्या दोन तरुणांनी सांगितलं की काय आहे माहिती आहे का, आमच्यापैकी जे मित्र येणार आहेत त्यापैकी एकाचे काका हॉस्पिटलला कल्याणमध्ये ॲडमिट आहेत आणि जाता जाता त्यांना औषधं देण्याचं एक काम त्यांच्यापैकी एकावरती आहे आणि कदाचित ती औषधं घ्यायला आणि हॉस्पिटलमध्ये पोचवायला वेळ लागला असेल आणि म्हणून त्या लोकांना यायला उशीर झाला असेल, पण पुढच्या 10-5 मिनिटांमध्ये ते येतीलच येतील. समोरच्या तरुणाने असं काही कारण सांगितलं की काका ॲडमिट आहेत, त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन औषधं द्यायचे आहेत आणि ती औषधं द्यायला कदाचित वेळ लागतोय आणि म्हणून बाकीच्या येणाऱ्या माझ्या मित्रांना उशीर झाला असेल. श्रीकांतने शांतपणे हे ऐकून घेतलं. काका, औषध, हॉस्पिटल हे सगळं ऐकल्यावर तो नरमला होता आणि आता आपल्याला 5-10 मिनटं अजून वाट बघायची आहे अशा मनाची तयारी करून तो बाजूला जाऊन उभा राहिला. घड्याळाचा काटा 12वरून पुढे सरकला आणि 12:15वर जेव्हा जाऊन थांबला तेव्हा मग 2-4 गाड्या पटापटा त्या जयदेव एनेक्सच्या जवळ आल्या आणि त्यातून प्रत्येकातून 2-3 2-3 असे तरुण उठून पटापटा गाड्यांची दारं लावून जयदेव हॉटेलच्या पायऱ्या चढून वर आले आणि आपल्या आधी येऊन बसलेल्या त्या दोन तरुणांना म्हणजे यांच्या मित्रांजवळ जाऊन बसले.
चला आता उशिरा का होईना पण सगळी मंडळी जमलेली आहेत असं काहीसं निश्वासाचं वातावरण या श्रीकांतच्या मनामध्ये निर्माण झालं आणि त्याने त्या वेटरला पुन्हा एकदा खूण केली की बाबा आता सगळे जमलेले दिसत आहेत, तू तिथे जाऊन पटापटा त्यांची ऑर्डर घे. श्रीकांतचा हा इशारा समजून थोड्याशा नाखुशीने, नाराजीने तो वेटर परत त्या टोळक्याकडे गेला आणि टोळक्याला विचारलं की बाबा तुमची काय ऑर्डर आहे ती सांगा, सगळी ऑर्डर जमलं तर एकदमच सांगा, म्हणजे आम्हाला पटकन बनवून तुम्हाला ती देता येईल. त्यावर पुन्हा एकदा तिथे थोडीशी झकाझकी सुरू झाली. आलेल्या तरुणाने सांगितलं की आत्ताच आम्ही येऊन बसलोय, 2-4 मिनटं दम तर टाकून दे आम्हाला, असं म्हणून त्या वेटरला त्यांनी वाटाण्याच्या अक्षता लावून पाठवून दिलं. तो वेटर मात्र मुकाट्याने कोपऱ्यामध्ये जाऊन उभा राहिला. मग मागून आलेल्या या 7-8 तरुणांनी जागेवरनं उठले, वॉशरूमचा ताबा घेतला. पुढची 15-20 मिनटं सगळ्यांनी हात पाय तोंड धुवून मग एकदम उजाडलं आहे आता अशा काहीशा आविर्भावामध्ये येऊन आपापल्या खुर्च्यावर बसले आणि वेटरला आपल्याकडे बोलवून घेतलं. वेटर तत्परतेने त्यांच्याकडे गेला. आता या वेटरशी परत काही चकाचकी होऊ नये म्हणून श्रीकांत गुपचूप त्या टोळक्याच्या मागे जाऊन उभा राहिला. त्या लोकांनी सांगितलं की सुरुवातीला पाण्याच्या बाटल्या आणून ठेव आणि प्रत्येकापुढे एक एक दोन दोन पापड आणून ठेव. त्या वेटरनी ती ऑर्डर लिहून घेतली आणि पुढची ऑर्डर विचारायला लागला. तेवढ्यात ते म्हणाले की अरे बाबा, हे आलेलं पापड तर आम्हाला खाऊन दे, तोपर्यंत आम्ही चर्चा करतो आणि बाकीचं सगळं ठरवतो. घड्याळाचा काटा रात्रीचा 1 वाजत आलेला आहे असं दाखवत होता. श्रीकांत तरीही संयमाने त्या टोळक्याजवळ गेला आणि त्याला सांगितलं की बाबा तुमची ही ऑर्डर करून आतला जो कूक आहे सगळं आवरून तो घरी जाणार आहे आणि त्याचं घर इथून 1.5 तासाच्या अंतरावर आहे. तरीही श्रीकांतच्या या बोलण्याचा किंवा समजवण्याचा काडी मात्र परिणाम या टोळक्यावर झाला नाही. आता आलं आहे, आलं अंगावर तर घेतलं शिंगावर अशा काहीशा भावनेने श्रीकांत बाजूला जाऊन शांतपणे बसला आणि आता जे काय होईल ते बघत राहण्याशिवाय आपल्याकडे गत्यंतर नाही अशी त्याची मानसिक धारणा झाली. बसलेल्या टोळक्याने मग आधी थोडीशी स्टार्टर मागवली, मग परत त्याची रिपीट ऑर्डर दिली आणि त्याच्यानंतर जेवणाचं म्हणजे मेन कोर्स म्हणतात त्याची ऑर्डर देईपर्यंत घड्याळाचा काटा 2पर्यंत येऊन पोहोचलेला होता.
आतल्या कुकने, वाढणाऱ्या वाढप्यानी, आणून देणाऱ्या वेटरने आणि साफसफाई करणाऱ्या पोऱ्याने आपला जीव टांगणीला लावून या टोळक्याकडे बघत राहायचं एकच काम अवतरलेलं होतं. एक एक डिश येत होती, समोर बसलेले 8-9 जण त्याचा फन्ना उडवत होते. हळूहळू हळू रात्री 2:30 वाजायच्या सुमारास त्यांचं ते इच्छा भोजन संपत आलं. रात्री 2:30 वाजून गेल्यानंतरही त्याची कुठचीही भावना मनामध्ये न ठेवता जेवण झाल्यावर या सगळ्या तरुणांनी फिंगर बाउलची मागणी केली. श्रीकांतने भरल्या मनाने थोड्याशा नाराजीने ती मागणी पुरवली आणि त्यांच्यासमोर वेटरने बिल आणून ठेवलं. समोर आलेली बडीशेप बकाणा बकाणा भरत या बाकीच्या सगळ्या तरुणांनी खाल्ली आणि त्यांचा जो लीडर होता, आपापसातल्या बोलण्यावरून या श्रीकांतला त्याचं नाव कळलं होतं. त्याचं नाव होतं गोलू. तो गोलूनी शांतपणे बसून परत अगदी अर्जुनाच्या नजरेने सगळं बिल वाचलं. एखादा पदार्थ अधिक उणा झालाय का याची पुरेशी खात्री केली आणि मग खिशातले पैसे काढून त्या समोरच्या बिल असलेल्या ताटलीमध्ये ठेवले आणि तो पुन्हा एकदा बडीशेपेचा बकाणा भरून आपल्या जागेवरून उठला आणि दरवाजाकडे जायला निघाला. आता रात्री एवढ्या आपण यांना जेवण वाढलेलं आहे, त्यांच्या सगळ्या फरमाईशी पुऱ्या केलेल्या आहेत, तेव्हा आता यांना जरा निदान बरं वाटलं असेल अशा काहीशा भावनेने या लोकांना निरोप देण्याच्या मिशाने आणि जर चांगले चार शब्द हे लोक बोलले तर ते शब्द ऐकून घेण्यासाठी म्हणून श्रीकांत दरवाजापर्यंत येऊन उभा होता. जाणाऱ्या गोलूला त्याने नमस्कार केला आणि म्हणाला, फिरसे आइये. त्यावर गोलू म्हणाला की फिरसे आएंगे. मग या श्रीकांतने प्रश्नार्थक मुद्रेनीच विचारलं की बाबा, आजचं जेवण, आमची टापटीप, एकंदर सगळं तुम्हाला कसं वाटलं? त्यावर आपल्या तुडुंब भरलेल्या पोटावर हात फिरवत हा गोलू नावाचा तरुण रात्री 3 वाजता जो हॉटेलमधून बाहेर पडत होता, त्याने त्याच्यासाठी 3 तास झिजणाऱ्या श्रीकांतला आपली प्रतिक्रिया दिली आणि प्रतिक्रिया देताना सांगितलं, शेठ आज खाने का कुछ मजा नहीं आया.
हेची फळ काय मम तपाला, अशी काहीशी भावना या श्रीकांतची झाली. सेठ आज कुछ खाने का मजा नहीं आया असं धडधडीत तोंडावर सांगून बाहेर पडलेल्या त्या गोलूला बघून श्रीकांतचा चेहरा काळा ठिक्क पडला. श्रीकांतने ही गोष्ट घडून गेल्यानंतर काही महिन्यांनी सहज बोलता बोलता, गप्पा मारता मारता व्यवसायातला आपला हा अनुभव मला सांगितला आणि त्याच्यानंतर मी मनाशी एक खूणगाठ किंवा एक शिकवण म्हणून मनाशी धरून ठेवली की जेव्हा केव्हा एखादा दुकानदार तुमच्याशी हुडूस तुडूस करतो, तुमच्याशी कडवट भाषेमध्ये बोलतो, त्यावेळेला मला असं वाटतं की काही दिवसापूर्वी याला असाच एखादा गोलू भेटून गेलेला आहे. माझी आजी म्हणायची त्याप्रमाणे माणूस मुळातच वाईट नसतो, पण त्याला येणारे अनुभव बऱ्याच वेळेला त्याला वाईट वागायला भाग पडतात. पण या सगळ्या एकंदर कथेवर आपल्याला काय वाटतं ते आपण मोकळेपणाने खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपामध्ये लिहून माझ्यापर्यंत जरूर पाठवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.